घरी मायबाप असता नको हात जोडू देवा, घरी मायबाप असता नको हात जोडू देवा, जग दाखविले जयाने पहिली घडू त्यांची सेवा. मित्रांनो, हल्ली सर्वत्र पाहतो आपण आईवडिलाला कोणी कुठलाही मुलगा नोकरी असेल, सामान्य असेल, थारा द्यायला तयार नाही. आईवडिलांना आश्रय द्यायला कोणी तयार नाही, कारण त्याच्या आश्रयाला राहून आपण मोठं झालो, त्यांच्याच आश्रयात घेतला, त्यांच्याच इस्टटीवर आपण एवढे मोठे झालो. पण शेवटी ज्यावेळेस त्यांचं वृद्धापकाळ येतो किंवा वय संपून जातं, ज्यावेळेस त्यांना मुलांची गरज असते, त्यावेळेस मात्र त्यांना वृद्धाश्रम पाहावं लागतं किंवा वाटेवर जाऊन कुठंतरी भीक मागावं लागते किंवा कुठल्याही काही नाही उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना अतोनात हाल सहन करावं लागतं. त्यासाठी मुलांना, आईवडिलांना किंवा मित्रांनो, आईवडिलांना लक्ष द्या, आईवडिलांना त्यांची काळजी घ्या. आता काही दिवसाचे ते पाहुणे असतात, ते काही तुमच्या जन्माला जाणार नसतात बरं का. तर घरी मायबाप असता नको हात जोडू देवा, घरी मायबाप असता नको हात जोडू देवा, जग दाखविले जयाने पहिली घडू त्यांची सेवा. त्यांना आश्रय द्या, त्यांना आधार द्या, त्यांची काठी व्हा, त्यांना सहकार्य करा. त्यांच्या वृद्धापकाळात जेवढे मदत कराल तेवढे तुमची मुलं पाहतील आणि तेच तुमच्या वाट्याला पुढे येईल, कारण तुमचा कर्मभोग आहे तो कधीच कोणाला चुकणार नाही. कर माय पित्याची सेवा मूल तुझे ते पाहिलं, कर माय पित्याची सेवा मूल तुझे ते पाहिलं, आज पेरलेले बीज उद्या वटवृक्ष तो होईल. मित्रांनो, जे तुमची मुलं पाहतील, जे तुम्ही आईवडिलांबरोबर वागचाल त्याच पद्धतीचे मुलं तुमचं पाहणार आहेत, ते तेच पुढं तुमच्यासाठी उपभोगायला येणार आहे. तुम्ही कुठल्याही एका अशा ठामपणे मुलांना सांगू शकणार नाही किंवा मुलांना काही आदर्श ठेवू शकणार नाही. त्यासाठी जर तुम्ही हे कराल तर तुम्ही तुमच्या मुलांसाठी आदर्श ठेवाल आणि मुलांना हक्कानं सांगू शकाल किंवा बोलू शकाल किंवा तुमची मुलंही ते ऐकून तेच करतील. ह्यासाठी मित्रांनो, आईवडिलांना आधार द्या, आसरा द्या. मायबाप आनंदी आहेत ज्याच्या घरी, मायबाप आनंदी आहेत ज्याच्या घरी, नको जाऊ तो वारीला तुझी घडली या वारी. <clears throat> माळ जपतो कशाला, माळ जपतो कशाला, गुरु करून मन्याची, माळ जपतो कशाला, गुरु करून मन्याची, नजर असेल तुझवरी पंढरीच्या त्या धन्याची. मित्रांनो, मायबाप आनंदी आहेत ज्याच्या घरी, त्याला काशीला जायची गरज नाही, त्याची वारीसुद्धा घरी घडली आहे. कारण आपण पाहिलंय, पुंडलिकाच्या भेटीसाठी पांडुरंग आले आणि आईवडिलाची सेवा करत असलेल्या पुंडलिकाला पाहून ते आज पण विटेवर योगे अठ्ठावीसे कंप्लीट झाली तरी पण ते आज विटेवरच उभा आहेत.
कारण आईवडिलांची सेवा करणाऱ्याला साक्षात देवही काही करू शकत नाही, देवही त्याची वाट पाहत राहतो. मग ह्याच्यापेक्षा आपण दुसरं काय या जगात उदाहरण पाहणार आहोत? आणि कारण एवढंच की आपल्याला जर आपल्या मुलांकडून सेवा हवी असेल, आपल्या मुलांकडून जर आपल्याला काहीतरी भविष्यात आपल्याला आधार हवा असेल तर आज आपण आईवडिलाचं मूल आहो हे लक्षात ठेवा आणि नंतर मग का पुढचा विचार करा. मित्रांनो, मी तुमच्यासमोर दररोज थोडा ना थोडा उपबोध करण्यासाठी, तुम्हाला बोध करण्यासाठी दोन शब्द मांडण्याचा प्रयत्न करतोय, आठास करतोय. मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे हे दोन शब्द कोणाच्या तरी कामाला येतील. त्यासाठी पुढं मी पाठवण्याचा प्रयत्न करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रांनो, आईवडिलांकडं आवर्जून लक्ष द्या. धन्यवाद.